पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर सोलापुरातील अनेक जण काश्मीरचा दौरा रद्द करत असले तरी जुलै महिन्यात होणाऱ्या अमरनाथ यात्रेवर याचा कोणताही परिणाम झाला नाही.
काश्मीरमधील पहलगाम इथं दिनांक बावीस एप्रिल रोजी दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्यानंतर अनेकांनी आपला नियोजित काश्मीर दौरा रद्द केला. जिल्ह्यातील एकशे अडुसष्ट पर्यटकांनी काश्मीर दौरा रद्द करून परतीचा प्रवास सुरू केला आहे. तसंच मे महिन्यातील काश्मीरचं बुकिंग देखील कॅन्सल केलं जात असून तीन दिवसात दोनशेपेक्षा जास्त जणांनी आपला काश्मीर दौरा रद्द केला असल्याची माहिती यात्री सुविधा केंद्राचे चालक चेतन प्रकाश लोढा यांनी दिली. दिल्लीकडे जाणाऱ्या रेल्वेचं आरक्षण आणि विमानाची तिकीटं प्रवाशांकडून रद्द करण्यात येत आहेत. दरम्यान एकीकडं ही स्थिती असताना जुलै महिन्यात होणाऱ्या अमरनाथ यात्रेवर याचा कोणताही परिणाम झाला नसून अमरनाथ यात्रेचं बुकिंग रद्द झालेलं नाही. त्याचप्रमाणे मागील वर्षी काश्मीरचं उन्हाळ्यात बुकिंग मिळत नव्हतं. यावर्षी मात्र दहशतवादी हल्ल्यामुळं काश्मीरचं सर्व बुकिंग रद्द होत असल्याचं चेतन प्रकाश लोढा यांनी सांगितलं.
बुकिंग जे दोन महिन्यापूर्वी झाले होते, जेवढं बुकिंगला फ्लो होता, तर माझ्या मते कमीत कमी
हां. हां.
तीनशे नव्वद तिथूनच थ्री नाईन्टी तिथूनच की लोणावळा टू
दोन ते तीन कोटी पब्लिक काश्मीरमध्ये व्हिजिट करणार होती यावर्षी.
हं.
ह्याच्या बुकिंगवर एवढा परिणाम झालेला आहे की आता रोज कॅन्सलेशनला दो शंभर ते दीडशे लोक रोज पॅसेंजर तिकीटं कॅन्सल करतायत घाबरून.
हं.
आणि अजून बी लोकांचे ग्रुप, काही काही ग्रुप अजून कॅन्सल केलेले नाही आहेत की आता पुढची रणनीती काय आहे भारताची, त्याच्यावर सगळं
हं.
फक्त शताब्दीचं मिळेल.
डिपेंड आहे.
हं.
शताब्दी शताब्दीचं मिळेल शताब्दी.
त्यामुळे कॅन्सलेशन आता भरपूर वाढलेलं आहे.
हं.
रोज त्या रेल्वेला शंभर दीडशे तिकीटं कॅन्सल होतात आहेत सगळी सगळीकडं.
कॅन्सल.
दोन ते तीन दिवसात आता शंभर ते दीडशे लोकांचा ग्रुप कॅन्सल झालेला आहे
कन्याकुमारी.
हं.
बुकिंग बंद झाली तिथे.
रेल्वे आणि फ्लाईटमध्ये.
कोणार्क
फ्लाईटमध्ये.
फ्लाईटमध्ये रेल्वेचं जे कॅन्सलेशन चार्जेस लागायला लागलेत आणि एअरलाईन्सले आहेत, काय काय जणांचे चार्जेस माफ केलेले आहेत काय काय एअरलाईन्सने.
साडेपाचला आहे. कन्याकुमारी म्हणाला पाच वाजता आहे. बुकिंग बंद झाली त्यांची.
मागच्या वर्षी टू ट्रॅव्हल्स एजन्सीचा जो आकडा होता, all over India travels agency असोसिएशनचा, चार कोटी पब्लिक व्हिजिट दिली होती काश्मीरमध्ये.
हं. हं.
आता या वर्षीचा आकडा डबल होणार होता, तो थांबला आता.
हं.